नमस्कार मित्रांनो, मी हृषिकेश सुतार. तुम्ही मला ओळखलंच असेल, ओळखताय ना व? कारण की ह्यो Vlog आता मी करावले, ह्यो 2 वर्षाने करावले, 2 वर्षानंतर ना मी ह्यो Vlog करावले. आता निघालो मी जरा गावात. हे आमच्या शेजारच्या पोरग्याला घेतले बघा. मला काहीतरी झालं, कारण मला एकटं जायला भीती वाटते. मला काहीतरी झालं की नाही, हे मला वाचवणार आहे. वाचवणार ना रे?
वाचणार.
<laughs> काय तर निघालोय. जायचं कारण असंच आहे की आत्ता आज तारीख किती रे?
13.
13 तारीख आहे आणि अजून कॅलेंडर आणणार नाही. बायको वरडायला लागल्या, मग पहिला जाऊन कॅलेंडर आणायचं आहे. ठीक आहे, कॅलेंडर घेतल्यानंतर तुम्हाला बोलतो. गार वाटते की नाही का गावात? गार वाटते की नाही काय
वय.
आपल्या पान? तर फायनली 2-3 दुकानं फिरल्यानंतर ना आम्हाला कॅलेंडर मिळालं. जाईल तिथं नाहीच म्हणाल ती. हे कॅलेंडर दाखव रे. अयो का कॅलेंडर घेतलंय. आता जाणार आहे मी. माझ्या वर्गमित्रानं एक बिझनेस सुरू केला आहे, छोटासा बिझनेस आहे, तिकडे निघालोय. तर दाखवतो तुम्हाला तिकडे. हे बघा मित्रांनो, माझ्या चिकन 65ची गाडी चालू केली आहे. गर्दी पण ठीक आहे. हे बघा तुम्ही. आणि त्याच्या हातचं चिकन खाण्यासाठी म्हणून आलो मी. तसंच आमचं जास्त दिवस एकमेकांशी भेटणं बोलणं झालं नव्हतं, म्हणून पण आलो. तर त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात आणि त्याचा कॉंग्रॅच्युलेशनही केलं. तर तुम्ही हा Vlog कंटिन्यू बघा. मित्रांनो, आता घरी आलोय मी आणि हे कॅलेंडर लावलंय बघा 2025चं. फ्रंट कॅमेरा चालू आहे, तुम्हाला उलट दिसत असेल. आणि माझ्या मुलानं या जुन्या कॅलेंडरचं काय केलंय ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जुनं कॅलेंडर. आणि हे बघा इकडे गाणी चालू आहेत आणि इकडे याचं चालू आहे सगळे करामती. पार्थ, ए पार्थ, काय करायलास बा? आ <laughs> नको बा, नको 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 नको, थांब थांब थांब. तो व्हिडिओ करू देना झालाय, हा मोबाईल काढून गेलाय. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कसा वाटला आहे कमेंट करून सांगा देखील. बा काय झालं? आणि बघितलं तुम्ही कॅलेंडरची अवस्था. याला काल बरं नव्हतं, ताप सर्दी खोकला एवढा आलेला की नाही याला. आज जरासा चांगला झालाय. तर त्यानं <laughs> बरं जा जा, काय पाहिजे तुला, काय पाहिजे लाय? थांब देतो. 2 वर्ष आमचा Vlog बंद होता करायचा. आम्ही कॉमेडी व्हिडिओज वगैरे करत होतो नवरा बायको. पण का ब्रेक आम्ही घेतला, का थांबलो? बर बर, मी तुम्हाला नेक्स्ट Vlog मध्ये सगळं बोलतो. हा बघा.